घरामध्ये प्रत्येक व्यक्तीकडे स्मार्टफोन व प्रत्येक वर्षी नवीन घेणे. वाढदिवस, ॲनिव्हर्सरीमध्ये अनावश्यक खर्च व दिखावा. जीवनशैली बदलामुळे खर्चाचे प्रमाण वाढले. मुलांचं शिक्षण, शाळा, क्लास फी यामध्ये वाढ. पहिलीपासूनच क्लास लावणे ही तर आत्ता फॅशनच झाली आहे. घरातील जेवणापेक्षा बाहेरील हॉटेलचा खर्च, यात खोटी प्रतिष्ठा दाखवली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे व्यक्तिगत भरपूर खर्च. ब्युटी पार्लर, सलून, ब्रँडेड कपडे, पार्टी यामध्ये अगदी खूप सारा खर्च केला जातो. असेही लग्न तर असतेच, पण प्रतिष्ठेसाठी साखरपुड्यावरही भरपूर सारा खर्च केला जातो. तसेच जर लग्नासाठी कर्ज काढले असेल तर त्या कर्जाचे व्याज फेडण्यात भरपूर सारे पैसे वेस्ट केले जातात. तसेच खाण्यापिण्यात बदलामुळे मेडिकल खर्चात वाढ होते. यामुळे अनावश्यक खर्चात वाढ होऊन पगार कमी, खर्च जास्त होत आहे. परिणामी तणाव खूप सारा वाढतो. लोक, नातेवाईक काय म्हणतील या भीतीपायी, कर्तव्य भावनेपायी पैशांचा अगदी चुराडा केला जातो. आपण दुसऱ्यांवर पैसे खर्च नाही केले किंवा वेळ दिला नाही तर मला खांदा द्यायची वेळ येईल तेव्हा कोण देईल आणि मदतीला देखील कोण येईल, ह्या एका भीतीपायी सामान्य माणूस आयुष्यभर पिढ्यानपिढ्या कुसतोय. अनावश्यक खर्च कमी करा. गरज, अन्न, वस्त्र, निवारा आहे आणि इच्छा, स्वप्न अनंत आहेत, त्यांचा अंत नाही. त्यामुळे खर्चाचे प्रमाण हे कमी ठेवा. लिमिटेड होतं तेच बरं होतं हे आता असंच वाटायला लागलंय. शाळांमध्ये लिमिटेड अभ्यास असायचा, त्यामुळे मुलांना खेळायला वेळ देखील मिळायचा व मुलांची मानसिक व शारीरिक जडणघडण नीट व्हायची. तसेच बहुतांश ठिकाणी वर्किंग अवर्स लिमिटेड होते. संध्याकाळी 5-6च्या दरम्यान ऑफिसेस बंद व्हायची व माणसे वेळीच घरी पोहोचून कुटुंबासाठी वेळ द्यायची. अशा अजून अनेक गोष्टी आहेत ज्या लिमिटेड होत्या, त्यामुळे आपले आयुष्य सुखकर व आनंदी होते. पण आता सगळ्याच गोष्टी अनलिमिटेड झाल्या आहेत. प्रत्येक गोष्ट बाजारात अगदी जेव्हा पाहिजे तेव्हा उपलब्ध असते. त्यामुळे खर्च देखील वाढला आहे आणि पैशांची बचत देखील होत नाही. त्यामुळे आजपासूनच पैशांची बचत करायला सुरुवात करा.